नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
सगळ्यांना शुभ सकाळ. आणि खूप मुसळधार असा पाऊस चालू आहे, सगळीकडेच आहे हा पाऊस. आणि आमच्या नाशिकमध्ये चौथा पूर आलेला आहे यावेळेस गंगेला. आज सुद्धा खूप पाणी आलेलं आहे. रामसेतू जो पूल आहे तो पूर्ण पाण्याखाली आहे आणि खूप म्हणजे खूप पाणी आले. आणि माझं जे घर आहे ते अगदी नदीच्या जवळ आहे, तर आमच्या इथल्या पुलाला सुद्धा पाणी टेकलंय. आमच्या इथल्या पुलाला पाणी टेकलं की हे सिद्धेश्वर मंदिर जे आहे ना, त्या मंदिरात पूर्ण शंकराच्या पिंडीला पाण्याचा वेढा तयार होतो. असा खूप काही पाऊस आहे, तर म्हटलं गरम गरम काहीतरी करूया. तर चवळीच्या शेंगा अशा छान कोवळ्या मला बाजारामध्ये मिळाल्या, तर चवळीच्या शेंगांची उसळ करणार आहे, रस्सा भाजी. अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हे तुमच्याबरोबर शेअर करते. खूप पाऊस चालू आहे, काम असेल तरच बाहेर पडा, नाही तर बाहेर पडू नका. चला आपण आजची रेसिपीला सुरुवात करूया. आता मस्तपैकी चवळीची उसळ करूया. चवळीच्या शेंगा अशा कोवळ्या मला मिळाल्या. काही नवीन शिकणाऱ्या मुली असतात त्यांना माहित नसतं. हे बघा, अशा चवळीच्या शेंगा असतात, बारीक बारीक पातळ घ्यायच्या. त्या कोवळ्या असतात, मोठ्या मोठ्या निब्बर शेंगा घ्यायच्या नाही, कोवळ्या शेंगा घ्यायच्या. ह्या तुम्हाला दाखवण्यासाठी मी खास ठेवल्या. ज्या मुली अगदी नवीन स्वयंपाक करायला लागल्या आहेत, नवीन लग्न झालेले आहेत, त्यांना नाही नसतं माहिती एवढं, म्हणून हे बघा. तर अशा पातळ चवळीच्या शेंगा कोवळ्या बघून घेतल्या आणि त्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत अगदी. आता फोडणी करून घेऊया. मोहरी, थोडेसं जिरं घालणार आहे. जिरे मोहरीची फोडणी खूप छान लागते आणि छान तडका, त्याचा एक सुगंध असा जो येतो तो खूप छान असतो. जिरे मोहरीची फोडणी करते प्रत्येक भाजीला. आता याच्यामध्ये घालूया हिंग. गॅस थोडा बारीक करते मी. हिंग, हळद, एकदम सोपी रेसिपी आहे. हळद घालणार आहे. लसूण अगदी असा बारीक तुकडे करून घेतलाय बघा. लसूण लसूण घातल्यानंतर हे डेसिकेटेड कोकोनट आहे. हे काही कोकोनट जे आहे यातलं एक वाटी घेतलंय, छोटी वाटी, त्यातलं अर्ध जे डेसिकेटेड खोबरं आहे ते फोडणीत घातलं मी फोडणीमध्ये, आणि अर्ध जे उरलेलं आहे ते आपण जो रस्सा करणार आहोत त्या रस्स्याला लावणार आहोत आपण. हा, हे बघा, अशा प्रकारची फोडणी होतीये. आता हे झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा गोडा मसाला टाकणार आहोत. एक चमचा गोडा मसाला, एक चमचा गोडा मसाला टाकायचा.
हे छान हलवून घ्यायचं. हे झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट किंचित, कारण आज माझ्याकडे आलं नाहीये, खूप पाऊस आहे त्याच्यामुळे मला बाहेर जाता आलं नाही, आलं नाहीये म्हणून थोडीशी आलं लसूण पेस्ट घातली. आणि आता ही जी चिरलेली बारीक चवळी आहे, चवळीच्या शेंगा अशा अगदी बारीक छान चिरून घ्यायच्या, ह्या आपण याच्यामध्ये घालूया. फोडणी जेव्हा तुम्ही करता हे मसाले जेव्हा आपण याच्यामध्ये टाकतो तेव्हा गॅस बारीक ठेवायचा, नाही तर ते जळतात. हे बघा, ह्या शेंगा आधीच धुवून छान स्वच्छ पुसून घेतल्या होत्या आणि मगच मी चिरल्या होत्या. आता हे छान हलवून घेऊया. हे बघा दिसतंय, हे असं हलवून घेतलं. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. असा प्रश्न आला होता रिक्वेस्ट की पाणी किती घालायचं, रस्स्याचा अंदाज कसा घ्यायचा. तर माणशी एक वाटी, एका माणसाला एक वाटी ते दीड वाटी पाणी असा अंदाज घ्यायचा. चार जण आहोत आम्ही, मग हे चार वाट्या पाणी मी याच्यामध्ये घालणार आहे. तो रस्सा एकदम परफेक्ट होतो, भाजी उरत नाही आणि जास्तही होत नाही. हे बघा, हे झाल्यानंतर हे उरलेलं जे कोकोनट आहे हे आपण याला लावूया. गोडा मसाला घातल्यानंतर ठेवणीतला काळा मसाला अर्धा चमचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, तिखट एवढं सगळं याला घालायचं आणि हे मस्तपैकी हलवून घ्यायचं. हे बघा, गॅसचा कॅमेरामधून एवढं क्लिअर दिसत नसेल म्हणून दाखवलं. हे सगळं हलवून घ्यायचं. आता मीठ घालूया अंदाजे, मीठ घालायचं, खूप छान लागते ही उसळ. मीठ अंदाजे मी मीठ घातलं. तुम्हाला जर याच्यामध्ये गोडपणा हवा असेल तर तुम्ही गूळ घालू शकता. हे झाल्यानंतर धणा पावडर घालायची, धणा पावडर बस. आणि आता हे छान मस्तपैकी हलवून याला झाकण लावून देऊया. आमच्याकडे थोडासा भाज्यांना गूळ लागतो म्हणून मी घालते, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही तो स्किप करू शकता, ऑप्शनल आहे. आमच्याकडे थोड्याशा गोडसर भाज्या लागतात म्हणून हा गूळ थोडासा मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि खोबऱ्याचं किस डेसिकेटेड कोकोनट आपण याला घातलेलं आहे, त्याच्यामुळे दाण्याचं कूट काही वेगळं घालायची गरज नाही. तुमच्याकडे जर खोबरं अवेलेबल नसेल किंवा नाही नसेल किस तर तुम्ही दाण्याचं कूट घातलं तरी सुद्धा चालतं, पण निम्म दाण्याचं कूट आणि निम्म खोबरं असं घातलं तरी सुद्धा चव खूप छान येते.
आता आपण याला मी कुकरमध्ये का लावलं तर कारण पटकन शिट्ट्या झाल्या की मस्त त्या शिजतील शेंगा. आहे कवळ्याच आहेत एकदम, पण शिजतील. आता हे झाकण लावते याला आणि छोट्या कुकरमध्ये भाजी पटकन होते. तर मी आता याच्या चार शिट्ट्या करून घेते, म्हणजे शेंगा पटकन शिजतील आणि मग दाखवते तुम्हाला. तुम्हाला सांगायची माझ्याकडून राहिली तर भाजी आपण जेव्हा सगळी झाकण लावायच्या आधी झाकण लावायच्या आधी याच्यामध्ये चमचाभर तीळ घालायचे. तीळ हे खूप छान लागतात. एक चमचाभर तीळ तुम्ही फोडणीत घातले तरी चालतात, पण मी वरतूनच लावते, खूप छान लागतात. तीळ घालायचे याच्यात थोडे आणि मस्तपैकी आता याला आपण शिट्ट्या काढून घेऊया. गडबडीत सांगायचं विसरले, पण झाकण लावायच्या आधी तीळ घालायचा एक चमचा आणि मग झाकण लावायचं. नसेल तुम्हाला वरतून घालायचं तर तुम्ही फोडणीमध्ये तीळ परतवून घेतले तरी सुद्धा चालतील. आता आपण याच्या शिट्ट्या करून घेऊया. ही शिट्टी झालेली आहे आपली. अशा चार शिट्ट्या करायच्या. चार शिट्ट्या करून घेऊया कुकरच्या. म्हणजे जी चवळीची शेंग असते ना ती अगदी पक्की शिजते आणि मऊ होते. दुसरी शिट्टी झाली आहे. अशा चार शिट्ट्या करून घेते, अजून दोन, आणि मग बोलते तुमच्याशी परत. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हा जो कुकर आहे हा मी उघडते आणि आपली मस्तपैकी उसळ तयार झाली. हे बघा, खूप सुंदर अशी उसळ तयार झाली. आता आपण याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालूया. हे बघा, मस्तपैकी चवळीची उसळ तयार आहे. अशी होते. ॲज युज्युअल आम्ही आता जेवायला बसणार. उसळ झाली की लगेच जे काही तुम्हाला दाखवते तर आम्ही लगेच जेवायला बसतो, म्हणून वेगळ्या भांड्यात मी नाही काढत. तर हे बघा, अशी उसळ तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी ते मला नक्की कळवा. हे बघा, हे सुद्धा पक्क शिजलेलं आहे. चवळीची शेंग पक्की शिजलेली आहे. यातली बी जी असते चवळीची ती सुद्धा पक्की शिजलेली आहे. आणि अशी उसळीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केली. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की ही उसळ ट्राय करून बघा, खूप छान लागते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care आणि मस्त अशी ही उसळ करून बघा. बाय.